Wow Snehal मध्ये मी Snehal तुमच्यासाठी आज वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नेहमी मी मार्केटमध्ये जे मिळतं ते तुम्हाला दाखवत असते, पण आज मी तुम्हाला अगदी तुमच्या घरातून ऑनलाईन ह्या देवाच्या मूर्त्या, वेगवेगळ्या डेकोरेटिव्हच्या वस्तू आणि त्याचबरोबर काशाची भांडी ऑर्डर करू शकता. तर हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. सुंदर सुंदर मूर्त्यांचं हे कलेक्शन आहे. पितळेच्या अगदी लहान मूर्तीपासून मोठ्या मोठ्या मूर्त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. गणपतीच्या मूर्तींची खूप अगणित रूपं इथे मी बघितली आणि तुम्हाला देखील ही नक्कीच आवडतील. अशोक वृक्ष खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या टाईपच्या समया आहेत, लहान आहेत, मोठ्या आहेत आणि त्याचबरोबर ब्रासमध्ये सुंदर सुंदर अशा फ्रेम्स देखील आहेत. गौतम बुद्धांची मूर्ती अतिशय शांत स्थितप्रज्ञ आहे. त्याचबरोबर काशाची इथे वेगवेगळी भांडी देखील अवेलेबल आहेत आणि अतिशय जड देखील आहेत. इथे हा काशाचा मस्त असा पाण्याचा जग आहे. त्याचबरोबर ताटं, वाटी, ग्लास असं सुंदर असं एक डिनर सेट किंवा जेवणाचा सेट आपण म्हणू शकतो. कोणाला गिफ्ट द्यायला पण छान ऑप्शन आहे. बोलचे मस्त म्हणजे छोट्या छोट्या वाट्या आहेत आणि हंडी आहे, काशाची हंडी ज्याच्यात आपण जेवण काढू शकतो. काशा हा आरोग्याला खूप चांगला असतो. ताट पण देखा इतकं सुंदर आणि असं जड आहे वजनाने. ग्लास पण चांगले आहेत, ग्लास पण जड आहेत, वाट्या सगळे जे काशाचं आहे ते खूप अतिशय चांगलं आहे. आणि काशा हे इथे किलोवर मिळतं आपल्याला. आणि बाकीचे हे जे शोपीस आहेत म्हणजे मूर्ती म्हणा किंवा समया वगैरे हे जे आहे ते आपल्याला पीसवर मिळेल.
पीस में है।
अच्छा, और पीस में है. तो भाई साहब आप बताइए ना, आपका ये फैक्ट्री कहाँ पे है?
अलीगढ़, यू पी।
अच्छा अच्छा, और अगर कोई मेरे व्यूवर्स को ऑनलाइन अगर लेना चाहते हैं तो आप?
हाँ, ऑनलाइन दे देंगे हम.
ओके, तो आपका कार्ड दीजिए फिर.
हाँ,
भाई बारा हजार पाचशेला आहे.
पंद्रह परसेंट डिस्काउंट भी है.
अच्छा, डिस्काउंट भी आहे.
हाँ, पंद्रह परसेंट डिस्काउंट है.
फिफ्टीन पर्सेंट डिस्काउंट तुम्हाला मिळेल. हे बघा, हे एवढ्या सगळ्या मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप छान असं कलेक्शन तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळेल.
ये वाली, ये कितने का ये वाला?
हम्म
एक लाख साठ हजार का।
एक लाख साठ हजार.
वन लाख सिक्सटी
और ये भाई साहब ये
ये पचपन हजार।
ओके, और ये
रामकृष्ण सीताराम.
पैंसठ हजार।
पैंसठ हजार. ये
सारे पीतल में हैं।
ये
पच्चीस हजार।
देवांच्या तर मूर्त्या खूपच सुरेख आहे. झोपाळ्यावरचा गणपती बाप्पा मस्त. ही आहे आठ हजार पाचशे, एकवीस हजार. ओके ओके. हे बघ, हे अठरा हजार, पण यांना डिस्काउंट आहे. हा बघ, हा बघा गणपती अठ्ठावीस हजार आहे, पण ह्याच्यात डिस्काउंट होऊन जाईल. हे आहे तीन हजार आठशे. हा बघ किती छान आहे. हे बघ ग, किती सुंदर आहे ना हे. पाळण्यामधील बाळगोपाळ कृष्ण खूप सुरेख आहे. मडक्यातलं दही खातानाचा हा कृष्णाचं रूप अतिशय सुरेख.
नटरंग.
नटराज. हे बघा मारुतीची मूर्ती. हे गणराज. हे आहे अठ्ठावीस हजाराची मूर्ती. गौतम बुद्ध, गौतम बुद्ध, बालाजी, गणपती, गौतम बुद्ध, राम लक्ष्मण सीता, मारुती, श्री रामचंद्र, सीता आणि त्याचबरोबर लक्ष्मणाच्या मूर्त्या खूप सुरेख. राधाकृष्णाची मूर्ती छान, गणपतीची मूर्ती अप्रतिम, बालाजीचं रूप डोळ्यात अगदी भरून घ्या अशी मूर्ती आहे ही. शंकराची पिंडी बघू शकताय. खूप तुम्हाला इथे विविध रूपात आपल्या ग देवांच्या मूर्तींची इथे सुंदर सुंदर रूपं तुम्हाला बघायला मिळतील.
हजार दोनशे डिस्काउंट होईल.
पंचमुखी हनुमान बघा किती सुरेख आहे. भगवान श्री शंकरांची डमरू घेतलेली मूर्ती, हातात त्रिशूल, राधाकृष्णाची मूर्ती. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे बघ, हे आहेत अठराशे लामण दिव्या.
सामान दिवा भारी आहे.
हा, हे छोट्या छोट्या. हो सॉरी. हे हे काय आहे? हे बघ, हे बघ, हे बघ.
बाहेर हो. उंट घे उंट.
बस. छोट्या छोट्या मूर्त्यांबरोबरच पूजेची भांडी देखील इथे अवेलेबल आहेत. काळं, चौरंग, पाट सगळं काही तुम्हाला इथे मिळेल. अच्छा, नंदी आहे.
हम्म. नंदी आहे, सरस्वती आहे, पंचमुखी हनुमान आहे, रामकृष्ण आहे, सरस्वती आहे.
अच्छा, सगळे देव आहेत.
कुबेर आहे, सगळे देव आहेत.
हम्म, शंकराची पिंडी बघ. तर तुम्हाला या अशा सुंदर मूर्त्या, काही भांडी ऑर्डर करायची असतील तर इंडियन हँडीक्राफ्ट्स ह्याचे मी पूर्ण डिटेल्स देते आहे, त्यांना तुम्ही नक्की संपर्क करा आणि ऑनलाईन मागवा. आशा करते आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करा. Bye bye.